नमस्कार, मी रेखा लोले. मी एक अंबाबाईचे गीत गाणार आहे. चला ग जाऊ तुळजापूरला आंबेचं दर्शन घ्यायला. चला ग जाऊ तुळजापूरला आंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. माझ्या आईचा गाव मोठा, हळदी कुंकवाच्या पेठा. माझ्या आईचा गाव मोठा, हळदी कुंकवाचा पेठा. सुंदर शोभा बघायला हो, लागलाय संबळ वाजायला. सुंदर शोभा बघायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. अखंड गोमुख पडते पाणी, कल्लोळाचं स्नानच घडते. अखंड गोमुख पडते पाणी, कल्लोळाचं स्नानच घडते. चारी मुक्ती शोधायला हो, लागलाय संबळ वाजायला. चारी मुक्ती साधायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. अभिषेकाची गर्दी भारी, दही दुधाचे सिंहासन भारी. अभिषेकाची गर्दी भारी, दही दुधाचे सिंहासन भारी. स्वयंभू मूर्ती पहायला हो, लागलाय संबळ वाजायला. स्वयंभू मूर्ती पहायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. हार गुंफले बहुत परीचे, पातळ अर्पिले हिरवे जरीचे. हार गुंफले बहुत परीचे, पातळ अर्पिले हिरवे जरी. खन नारळ ओटीला हो, लागलाय संबळ वाजायला. खन नारळ ओटीला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. चला ग जाऊ तुळजापूरला आंबेचं दर्शन घ्यायला. चला ग जाऊ तुळजापूरला आंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला.
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.